नमस्कार भावा बहिणीनो, कधी केलाय का तुम्ही अंड्याचा हलवा? नाही केला तर आता करून बघा. 3 अंडी फोडल्यात बघा. इथं अर्धी वाटी घेतली आपण दुधाची पावडर, अर्धा गिलासून जास्त दूध घेतलंय. आता ह्या दुधाच्या पावडरमध्ये थोडं आपण दूध घालून थोडं मिक्स करून बाजूला ठेवू आणि राहिलेलं दूध आपण अंड्यामध्ये घालू. आता साखर घालू अर्धी वाटीहून थोडीशी जास्त. साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कमी खात असला तर कमी घाला. अंड्याला आपण थोडंसं फेटले, पण अंडी त्याच्यात फेटता येत नाही, तर मी काय केलं आता ही दुधाची पावडर दूध आपण घालून ठेवलं होतं ना, ती बी घालून घेतली आणि सगळं आपण मिक्स करून घातले बघा कढाईमध्ये. आता चांगलं फेटायला यायला लागले. मोठ्या भांड्यामध्ये अंडी, दूध, दुधाची पावडर असं चांगलं साखर घालून मिक्स करून घ्या आधीच. आता मी कढाईमध्येच मिक्स केलं आहे. आता ह्याला ठेवलं आपण शिजायला वरी. गॅस मध्यम ठेवा, जास्त फास्ट बी नाही ठेवायचा आणि जास्त बारीक बी नाही नका ठेवू. मध्यम आचेवर ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं बघा. लगेच दूध हे आपलं दूध आणि अंडी शिजायला लागली आणि थोडं थोडं घट्ट व्हायला लागले. सारखं हलवत राहायचं. ह्याच्यात एकच मेहनत आहे, ह्याला सारखं हलवत राहावं लागतंय, नाहीतरी करपतंय आणि ह्याचे गाठी गाठी होतात. तरी बघा मस्त असं आपण हलवत हलवत असं झालंय घट्ट, जसा खवा होतंय ना तसं झालंय. आता ह्याच्यात बघा अर्धे चमचा आपण इथे इलायची कुटून घातली, चांगल्या हातानं चोळून घातली बघा. एकदा मिक्स करते. आता ह्याच्यात आपल्याला थोडं आणि शिजवून मग ह्याच्यात तूप टाकायचं आहे. आता बघा एक चमचा फुल भरून तूप घेतलं आहे मी. इथं माझी मुलगी थोडं तूप कमी खाते त्याच्यासाठी कमी घातलं आहे, तर अनेक मी थोडं घालणार आहे. 2 चमचे तूप घाला, 3-4 चमचे किती घालायचे तेवढं घालू शकता. थोडंसं इथं खायचा रंग घातला आहे बघा पिवळा. चांगला आपण ह्याला आता हलवून घेऊ आणि ह्याच्यातलं पाणी संपेपर्यंत ह्याला शिजवत राहायचं आहे आपल्याला हलवत हलवत. तुपाचं प्रमाण थोडं वाढवा. इथं माझ्या इथं मुलगी माझी कमी खाती म्हणून तूप 2 चमचे घातले बघा. गावरान तूप घालायचं मस्त लागतंय बघा. हे अंड्याचा हलवा कधी खाल्ला नसेल तर अशा पद्धतीनं करून खावा. नवीन रेसिपी आहे, खायला एक नंबर लागती. आता ह्याच्यात बघा मी 4-5 काजू 4-5 बदाम कुटून घेतलेत. चिरून हे पातळ पातळ चिरून बी घातलं तरी चालतंय आणि नाही घातलं तरीही चालतंय. असं काही नाही की काजू बदामच घालावं लागतं, पण हलवा आहे तर थोडं काजू बदाम असल्यावर खायला चांगलं लागतंय. म्हणून ह्याच्यात 4-5 काजू बदाम हे मी कुटून घातले आहेत. मोठं मोठं मोठाडच कुठलंही, जास्त बारीक नाही. आता चांगलं हलवत हलवत आपण जोपर्यंत पाणी संपत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. सारखं हलवा, ह्याला सोडून देऊ नका, नाहीतर काय होतं हे करपतंय लवकर. मस्त झालाय बघा आता मोकळा मोकळा एकदम. अशा पद्धतीनं हलवा करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असला तर तुमच्या मित्रमंडळीत पाठवा. व्हिडिओला लाईक करत जावा. गावठी रेशमाला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी. झाला तयार. धन्यवाद बघण्यासाठी.